You're watching Ahmednagar City Channel.
सुजलेगाव येथे शंभर वारकऱ्यांचा पवन गादेवार यांनी केला सन्मान. नायगाव तालुक्यातील सुजलेगाव येथील हनुमान मंदिर येथे आर्य वैश्य महासभा महाराष्ट्र माहिती व तंत्रज्ञान विभाग प्रमुख तथा युवा उद्योजक पवन गादेवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी आळंदी ते पंढरपूर पायी वारी करणाऱ्या भजनी मंडळ पहारेकरी व वारकऱ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. यात शंभरहून अधिक वारकरी सहभागी होते. पवन गादेवार हे समाजातील लोकप्रिय व्यक्ती म्हणून मानले जातात. उद्योगासोबतच सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर राहून समाजातील तळागाळातील गोरगरीब जनतेची ते सेवा करतात. त्यांच्या पाठीशी तरुणांची मोठी फळी असून त्यांनी समाजातील बऱ्याच हिताचे विविध उपक्रम वर्षभर राबवतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पहाटेपासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून व फोनद्वारे मित्रमंडळ व हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या वाढदिवसाची सुरुवात सकाळी नरसीतील भगवान बालाजी मंदिरात पूजा, आरती व प्रसाद घेऊन झाली. खंडोबा मंदिर नरसी, महादेव मंदिर गगनबीड, खंडोबा मंदिर घुंगराळा, साई प्रभतेश्वर मंदिर माळ इकळी, साईबाबा मंदिर नायगाव आदी देवदर्शनाने झाली. त्यांच्या उत्तम समाजकार्याची जाणीव ठेवून महासभेचे अध्यक्ष नंदकुमारजी गादेवार यांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हनुमंत चंदनकर, नांदेड.